नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महायुतीत ठाणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरच्या जागांचा तिढा सुटला असून आता औपचारिक घोषणा शिंदेचे मंत्री दीपक केसरकर पत्रकार परिषद घेऊन करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या तीन जागा शिंदेच्या शिवसेनेकडे जाणार असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान सर्वाधिक रस्सीखेच सध्या नाशिकवरून सुरू आहे. त्यातच अचानक भुजबळांनी एंट्री केल्यानं महायुतीतल्या तिन्ही पक्षांची स्पर्धा वाढली आहे. पण ही जागा शिंदेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना सुटल्याची माहिती आहे. गोडसेंनीही नाशिकची जागा प्रभू रामचंद्रांच्या धनुष्यबाणासाठीच सुटेल असं म्हटलं आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेचे मंत्री संदीपान भुमरेंनी स्तंभपूजन करत महायुतीचा प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करत स्वतःच्याच उमेदवारीचे संकेत दिले आहेत. संभाजीनगरमध्ये भाजपचे भागवत कराड आणि भुमरेंमध्ये स्पर्धा आहे. पण ही जागा शिंदेच्या शिवसेनेला जात असल्यानं भुमरेच उमेदवार असतील असं समोर आलं आहे. तसं झाल्यास भुमरेंचा सामना ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरेंशी असेल. तसेच ठाण्याची जागाही शिंदेच्या शिवसेनेच्या पारड्यात पडल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान ठाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गृहजिल्हा आहे. त्यामुळे ही जागा शिंदेंसाठी प्रतिष्ठेची आहे. त्यातूनच शिंदेचे आमदार प्रताप सरनाईकांना लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर प्रताप सरनाईकांनी उमेदवारीसाठी कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू केली आहे. ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तिन्ही पोलीस आयुक्तालयांकडून गुन्ह्याची माहिती मागवली आहे. निवडणुकीच्या उमेदवारी अर्जात गुन्ह्यांची माहिती देणं आवश्यक आहे. त्यासाठी दाखल गुन्ह्यांची माहिती सरनाईकांनी मागून घेतली. दरम्यान ठाण्याचे भाजपकडून आमदार संजय केळकरांनीही इच्छा व्यक्त केली आहे. ठाण्यातील भाजपच्या आमदारांची संख्या पाहता भाजपलाच ठाण्याची जागा मिळावी असे केळकरांनी म्हटलं आहे. दरम्यान भाजपनं आतापर्यंत चोवीस जागा जाहीर केल्या आहेत. अजित पवार गटाने चार जागा जाहीर केल्या आहेत. परभणीत जानकरांना एक जागा तर शिंदेच्या शिवसेनेनं आतापर्यंत नऊ जागा जाहीर केल्या आहेत. त्यामुळे कोणाच्या कोट्यात आणखी किती भर पडते हे केसरकरांच्या पत्रकार परिषदेनंतर पाहायला मिळणार आहे.